मी काय माझं तोंडाला.
चला हाय. हां, हिचं तोंड बघा म्हणते. <laughs> पहिलं तर हिचं तोंड दाखव.
नाही, मी बोलले की टिकली वगैरे नाही लावली असं.
टिकली लावून मग व्हिडिओ करते का? बरं ठीक आहे, टिकली लावून ये.
मी लावलेलं तोंडाला ॲलोवेरा.
बरं ठीक आहे, अलोवेरा लावलाय तिनं तोंडाला. आम्ही सगळं असं आयुर्वेदिक आयुर्वेदिक करतो सगळं. तर आज पण एक आयुर्वेदिक रेसिपी करायची आम्हाला, म्हणजे चांगली खट्टी मिट्टी खायला. तर बघा, हा बघा, आम्ही आज करणार आहोत आवळा कँडी. हे आवळे आता मी उकडून घेतलेत मस्त चांगले, आधी धुतले बाजारातून आणलेले, स्वच्छ असे धुवून घेतले दोन पाण्याने आणि नंतर असे मस्त उकडून घेतले. असे शिजावं लागते ते बघा, असे खुलायला पाहिजेत असे. बघा कसे खुलले हे फोडी फोडी सगळे. आणि हे पाणी त्या आवळ्याचं काढलेले आहे आम्ही शिजवून झाल्यावर. तर हे पाणी आता कशात ठेवले आम्ही? केस धुवायला ठेवले. ह्या पाण्याने कोंडा बिंडा सगळा निघून जातोय. थंड झालं की सकाळी ह्याने केस धुवायचे. थंड ठेवून द्यायचं साईडला. आणि ह्याच्यात आता काय काय करायचं, हे सगळं अशा फोडी फोडी काढून घ्यायच्या त्याच्या. हे बघा. आणि ह्या फोडी काढून पुन्हा काय करायचं, त्यात साखर टाकायची. हिला विचारा थांबा, हिला पण माहिती आहे. सांग.
मला काहीच नाही माहित.
का ग?
मी थोडे बनवणार आहे, तुम्ही तुमचं इन्व्हेन्शन आहे ते.
बघा अशी बोलते हिला. म्हणजे आता मी करायला तर ही पण शिकन का नाही सांगा तुम्ही.
आम्ही व्हिडिओ बघेन जेव्हा मला करायचं असेल.
म्हणजे ही पुन्हा व्हिडिओ बघून करणार.
म्हणजे मी आता बघणारच थोडी ना, नाही बघणार असं.
अच्छा, म्हणजे माझं व्हिडिओ सेव्ह करून ठेवणार ही, म्हणजे ही नंतर बघणार. हां.
हे पण बघणार ना, असं थोडी आहे.
हां, हे पण बघणार. हां, हे बी करताना बघणार. ठीक आहे.
म्हणजे आता तर लक्षात नाही राहिलं तर बनवायच्या वेळेला व्हिडिओज बघणार ना.
तर हे तुम्हाला आता हे जरा थंड झालं का जरा फोडी करताना दाखविते कसं कसं करायचं आहे ती. चला तर बाकीचा आता आमचा बेत आहे. एक जणाला डाळ भात करायचा आहे, एक जणाला ती पावभाजी करायची. इतके कुटाने आहेत ना आमच्यात हे खाण्यापिण्याची, काय सांगावं.
मला भाकरी करायची आहे.
तुला भाकरी करायची? हो का? हां, हिला भाकर करायची, ही पाव खाणार नाही.
तुम्हाला पण भाकरी पाहिजे ना?
हा, मला थांबा, मला बी भाकर खायची. तर आता ही एक दोन भाकरी करून घेईन तवर मी ते आवळे थंड झाले का ते काढून घेते सगळं फोडी करून त्याच्या आणि बरणीत भरून टाकते. म्हणजे दाखवते मी तुम्हाला, दाखवणार आहे तसं सगळं दाखवणार आहे ना. हं? हे गरम आहे, त्याला हात लावायची आणि तापलेली कढई आहे. हे ठेवून देते तिकडं, थांब, बाहेर नेऊन ठेवून देते मी त्याला. चला आता बाहेर ठेवते ह्याला मी नेऊन आता पंख्याखाली हवेला. चला हे काय मिसळ पावचा कांदा, यात मसाला आहे वाटून ठेवलेला, मटकी, इकडं आमच्या सुनबाई भाकरी. ह्या चला थापा भाकर आता.
लय मालिश केली आमच्या सुनबाईनं आज पिठाची, जीव घातलाय आज तिने त्यात पार, है ना? करा चला, तुम्ही तुमची सुरुवात करा भाकरी टाकायची. मी जरा माझी सुरुवात करते, ती मटकी टाकायची. वा, केवढी भाकर केली बघितलं? छान भाकरी करते आमची सुनबाई. वा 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 वा, जमलं जमलं, भारी जमतंय ग. कोण म्हणलं तुला भाकरी येत नाहीत?
तुम्हीच.
कधी म्हणले?
आता तुम्हीच तर सांगितलंय.
काय म्हणले? <laughs> कॉमेडी ग. चला आता मिसळ पावची मिसळ बी झालेली आहे तयार, मस्त तरीदार आहे बघा. इकडं सुक्की केली थोडी, ज्याला सुक्की खायची त्याला सुक्की. जरा पलटी मारते जरा थोडं परत, कारण हे लई शिजलं बी चांगलं लागत नाही. इकडं पल्लू बघा कशी गप्पा मारायली तिच्या मम्मीला, मम्मा मम्मा. हे बंद करून टाकते यास, थोड्याला झाकून ठेवते म्हणजे ते मधल्यामध्ये उकळून. हे बी बंद करते, हे बी शिजले. चला हे थंड झाले तावळे, हे दाखवते तुम्हाला आता सोलून. पल आले पडी, अरे काय, चला आपण एक काम करू, ये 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 ये. तर बघा आता हे जरा मी पंखा लावते जरा. अरे बापरे, असं करते आता जरा, गुडघा दुखायला लागलाय माझा. अरे रे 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 माझं पिल्लू, आपण हे करू. चला बघा, हे बघा, हे पिल्लू आमचे असे काय करू देत नाही काम, असे काढायचं हे सगळं. बघा, अशा फोडी मस्त निघतात ह्या, त्याचं बी काढून टाकायचं. बाई खाली बसती का ग तू? तू अशी खाली बस ग, अशी खाली बस ग. खायचंय तुला? बघ बघ बघ, हे नाही निघत ग, हे लय कडक आहे. मी बरं अशा बघा फोडी फोडी निघतात चांगल्या. खाऊन बघ आपण.
ऑटोमॅटिक निघतं.
हे बघ ना, मस्त शिजवलं, शिजलं की निघत आहे ना. जरा सुचलं हे थोडं, खाल्लं वाटतं हिने. हे बघा आवळा खाल्ला पोरीनी. कसं लागलं? आंबट लागलं? हा आंबट लागलं. थांब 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 थांब.
तिला छोटी फोड द्या ना हातात.
हा ही धर, ही धर, ही धर. हा बघा अशी मधी मधी करते आमची छोटूस ही बाळ. बाळ कोणाचे बाळ आहे ग?
तसे आवळे खाल्लेले चांगले असतात केसाला, त्वचेला, आहे ना ग? कशा कशाला लय फायदे आहेत तसे आवळेचे, पण ते कच्चे खाल्ले पाहिजेत माणसाने, असे शिजवून भिजून नाही. पण कच्चे लय आंबट लागतात ना ते खायला नाही.
पण ते छोटेवाले आवळे चांगले लागतात.
कोणचे? लय बारके असतात ते.
एवढे एवढेसे नाही का असतात बोरांसारखे.
ते छोटे गावठीवाले एकदम.
हम्म.
ते आवळा घेऊन चालली का ग? बघ तिच्या हातात काय मोठा.
आहे. छोटा.
हे लयच मोठा आहेत ना, फोडी बारके बारके आणायला पाहिजे होते ना. नको घेऊ बाय, खाऊ नको, आंबट आहे ते, आंबट आंबट. हे धर, हे धर. हा बघा, असे तुकडे करून घेतले, साखर लागत तशी टाकून घेतली. आणि चांगलं 2 दिवस भिजू द्यायचं ह्याला, मुरू द्यायचं चांगलं. कसं बघत आहे बघ, इकडे बघ. काय कडायली ग आई? काय करायली मला सांग, काय करायली आई? आई खाऊ तयार करायला लागली आपल्याला, छान छान चटपटी खाऊ. झालं, आता भरणीत भरायचं असं करून. नाही लावायच्या. अगं नको ग, असं करू नाही ग बाय. हे बघ, तयार झाली आपली आवळा कॅन्डीची रेसिपी अर्धी. आता ह्याला असंच ठेवायचं 2 दिवस आणि मस्त अशी उन्हात वाळू घालायची नंतर, बरं का. हे बघा, हिला लय व्हिडिओ मध्ये यायचं असतं, लय लय सारखं. हा. लय गाणं नाही म्हणायला तिला, गाण्यात व्हिडिओ मध्ये यायचं असतं. हा बोल बोल, गाणं बोल, बोल गाणं बोल. पापा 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 कसं बोलायले. चला बाय. आता ते सुकवलेले तुम्हाला दाखवीन नंतर, ते शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकीन त्याला, कारण आता 2 दिवस टाइम आहे.